अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 18 ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे अलीकडे देव लोटताना उकिरड्यात जायला लागले भाग 2. देव भावाचा भुकेला दास सेवकाचा झाला हे तुकारामाने उगीच म्हटले आहे काय? मात्र देव भावाचा भुकेला हाच दुष्काळ तयाला अशी देवाची आपण तऱ्हा करून टाकलेली आहे. अगदी देवळात जरी आपण दर्शन घेत असलो तरी आपण एका चित्ताने नमस्कार करतो परमेश्वराला, आपण प्रदक्षिणा नमस्कार करतो, त्यावेळी श्लोक ही म्हटला जातो, अन्यथाम शरणम नास्ति त्वमेव शरणम मम. यातील शेवटची ओळ आहे रक्ष रक्ष परमेश्वर. रक्ष रक्ष परमेश्वर म्हणताना मंदिराबाहेर ठेवलेल्या चपलांची आठवण होते. याचा अर्थ काय होतो? देवा माझ्या बाहेर ठेवलेल्या जोड्याचे रक्षण कर. अशी देवपूजा देवदर्शन आपल्याला फलद्रूप होणार नाही हे आपणास का समजत नाही? आपण ऐकतो मनभर, आचरण मात्र कणभर सुद्धा नसते, हे आपण आपल्या का लक्षात येत नाही? देवाच्या अंगावरची वस्त्रे प्रेमाने उतरवावी, त्याला उष्णोदकाने स्नान घालावे, त्याची मूर्ती स्वच्छ कोरडी करावी. तुम्ही जर अभिषेक पूजा करणार असाल तर दूध, दही, मध, तूप याचा वापर त्यात करणे गरजेचे आहे. स्वच्छ पुसल्यानंतर गंधरेखन करावे. गंधरेखन म्हणजे केवळ गंध लावणे नाही, तर तो गंध लावताना अत्यंत काळजीपूर्वक लावावा, मूर्तीला सुशोभन करणारा असावा. हार फुले सुद्धा मंदिर सुशोभित होईल असे करावे. धूप देताना धूप ईश्वर खातो आहे अशी भावना ठेवावी. हे प्रेम आपल्या ठाई ज्या काळी येईल त्या काळी देव संतुष्ट होईल, नाही तर बाळ्या देवपूजा करत होता त्यात प्रेम काहीच नव्हते. जुन्या देव्हाऱ्यातला जुना देव्हारा पाहून अगोदरच त्याला भोवळ आल्यासारखे वाटू लागले, कारण सर्व देवारा सर्व देवाने भरून गेलेला होता. बाळ्या मनात विचार करतो, 33 कोटी देवानो इथेच का गर्दी केलेली आहे?
काही जणांनी दुसऱ्याचे देवारे गाठले असते तर मला आज त्रास झाला नसता. बाळ्या मनात विचार करतो, आता यातला एक एक घ्यायचा, धुवायचा, पुसायचा, गंध पुष्प धूप दीप नैवेद्य मेलो ठार झालो. आधी तर मला भूक लागलेली आहे, पण आई म्हणाली देवपूजा केल्याशिवाय मी तुला जेवू देणार नाही. मग बाळ्याने शक्कल काढली, सर्व देव एका बादलीत भरले, परसदाराला गेला, परसदाराला आड होता, बादलीला दोरी बांधून बादली आडामध्ये सोडली. 4 वेळेला 2-3 हिसके देऊन बादली खाली वर केली. एवढ्या गडबडीत 2-4 देव बादली मधून बाहेर पडले आणि आडाचा तळ गाठला. याची बाळ्याला फिकीर नव्हतीच. त्याने बादली वर ओढली, वरचे पाणी ओतले. आता पुसायचे कशाला, होईल बाष्पीभवन, म्हणून त्याने न पुसता देव ठेवले. प्रत्येकाला भस्माचा पट्टा ओढला, कारण चंदन उगाळायचे तर आणखी 10 मिनिटे जाणार. 2-4 फुले इकडे तिकडे टाकली. आईला ऐकू जाईल एवढ्या जोरात घंटी वाजवली आणि बाळ्या आईला म्हणतो, आई झाली देवपूजा, वाढ जेवायला. आई म्हणते, थांब हा बाळ्या, मी देवाला नैवेद्य दाखवते, मग माझ्या बाळाला जेवायला वाढते. आई देवघरात गेली, तिने पाहिले लंगडा बाळकृष्ण गायब होता, टाक्याचे 2 देव गायब होते, दत्तमूर्ती गायब होती. आईने रागावून बाळ्याला बोलावले, कुठे आहेत हे 4-5 देव, असा प्रश्न केल्यावर बाळ्या म्हणतो, आई देवांना मोकळे पाणी मिळेल म्हणून मी आडात सोडले, त्यातले हे दोघे चौघे आगाऊ निघतील हे मला काय माहित. यावर आई म्हणते, बाळ्या देव आगाव का तू आगाव रे, राहिलेल्या देवांना निदान चंदन तरी लावायचे, भस्म लावून मोकळा झालास होय. मग बाळ्या म्हणतो, आई यातले 4-5 देव पाण्यात बुडाले म्हणजे मेले ना, मग मेल्यावर कुठे भावकीला चंदन लावतात काय? अशी देवपूजा आणि त्या देवाविषयीची अशी कल्पना असल्यावर अंगावर शहारे आणणारी आहे ना. हे प्रत्यक्ष श्री महाराजांनी पाहिले होते, अनुभवले होते. म्हणून महाराज म्हणतात, अलीकडे देव उकिरड्यात जायला लागले म्हणजे देवाला आपण केरा इतकी सुद्धा किंमत देत नाही. आपल्या जीवनाचा व जगण्याचा जेवढा धिक्कार करावा तेवढे थोडेच आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.